हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती आणि स्वाती ब्लॉग या चॅनलवरती. तर आज होता सोमवार आणि मी शक्यतो गेले होते मंदिरात, तुम्ही बघू शकता. आणि इथं अशा प्रकारे आम्ही पूजा वगैरे केली. तर आज चक्क माझ्या नवऱ्याने सगळं म्हणजे तिथं जे काही बेल वगैरे होतं ते सगळं आम्ही साफ केलं आणि शिवलिंग चांगलं अशा चांगलं अशा प्रकारे सगळं साफ करून घेतलं, कारण खूप ज हे झालं होतं, मला पूजा पण करायची होती. तर त्याच्यामुळं मग नवरा म्हणला ते सगळं आपण साफ करूया आणि मग पूजा करूया. आणि अशा प्रकारे तर बेल आणि फूल आणि दूध मी घेऊन जात असते दर सोमवारी. तर तुम्ही पाहू शकता सगळं माझ्या नवऱ्याने एकदम साफ केलं त्या अगोदर आणि मग मला म्हणलं की मग आपण पूजा करूया. तर अशा प्रकारे आणि हे हे पहिल्यांदाच नाही आहे, असं आम्ही साफ म्हणजे ते करत असतो, सगळं धुवून वगैरे मग तिथं असे पूजा वगैरे करत असतो. कोणी कोणी धरतं, कोणी कोणी करतं, कोणी कोणी नाही करत.
झालं.
तर आम्ही आमच्या मर्जीने वगैरे केलं आणि खूप छान वाटलं.
अनु, जय जय कर.
आणि इथं अनु बघा कशी पूजा करते.
तिथं कर तिथं.
तर इथं अशा प्रकारे दोन मंदिरं आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्ही पूजा वगैरे करताना बसली आणि व्हिडिओ चालू केला होता, त्याच्यामुळे केस वगैरे नीट केले. आणि मी काय म्हणजे जास्त तयार वगैरे होऊन नाही आले, कारण अन्वीचं अन्वीचा आज खाऊ भेटला शाळेत तिच्या, त्याच्यामुळं मग मला तिथून बाहेरूनच निघावं लागलं, म्हणजे घरी नव्हते मी, बाहेर होते. तर शाळेतूनच नवऱ्याला म्हटलं की ये आणि मग आपण जाऊया मंदिरात. तर तो आला होता आणि अनुचा खाऊ घेतला. मग तिथंच मला उशीर झाला. मग आज मंदिरात यायला पण थोडा उशीर झाला, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ देत आणि तसंच आलो. तर इथं अशा प्रकारे पूजा हे दुसरं मंदिर आहे आणि इथं पूजा माझी झालेली आहे.